श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात गाईला अत्यंत पवित्र मानले जाते आणि तिला मातेचे स्थान देण्यात आले आहे. गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असेही मानले जाते. गायीची पूजा केली म्हणजे देवाची पूजा केल्याप्रमाणेच. गायीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. अनेक धार्मिक ग्रंथामध्ये गायीच्या दुधाला अमृत म्हटले जाते. गायीचे दूध पिल्याने माणूस अधिक ऊर्जावान होतो. कुठल्याही धार्मिक विधीमध्ये गोमूत्राचा उपयोग होतो, तर गायीच्या शेणाने रोज घराबाहेर सकाळी सडा टाकल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. गोवर्धन पूजेच्या निमित्ताने दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गायीची विशेष पूजा करून त्यांना मोराच्या पिसांनी सजवले जाते. पुराणानुसार गायीमध्ये सर्व देवता वास करतात असे मानले जाते, त्यामुळे ती पूजनीय असते. मित्रांनो, आता जाणून घेऊत की गायीने स्त्रीला असा कोणता शाप दिला ज्याची शिक्षा सर्व स्त्रिया आजही भोगत आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कमेंटमध्ये आपल्या इष्टदेवतेचे नाव लिहा. एका राधानगरी गावामध्ये ज्ञानबा नावाचा एक व्यक्ती राहत होता. तो शेतकरी होता. नित्य शेतात जायचा. त्याच्या घरी एक गाय सुद्धा होती. तो तिचं दूध काढायचा आणि गावात विकायचा. तिला एक वासरू देखील होतं. कालांतराने ज्ञानबाचं एका राधा नावाच्या स्त्रीशी लग्न झालं. ती अतिशय लालची होती. सतत नवऱ्याला अपमान करायची आणि नवऱ्याकडून हट्ट करून आपल्या गरजा भागवायची. एक दिवस तिने नवऱ्याकडे दागिन्याचा हट्ट केला, पण ज्ञानबाकडे तेवढे पैसे नव्हते, त्यामुळे तो तिला टाळत होता. पण तिने ज्ञानबाला खूप काही बोलून सासरी निघून जाण्याची धमकी दिली. त्यामुळे मग शेवटी कंटाळून ज्ञानबा तयार झाला. ती म्हणाली की आपल्या अंगणात जी गाय आहे तिचं वासरू आपण विकूयात आणि मग तुम्ही मला दागिने करा. इच्छा नसताना देखील मग ज्ञानबाने ते वासरू विकलं आणि तिला दागिने घेऊन दिले. त्यानंतर मग हळूहळू वासरू नसल्यामुळे गायीने दूध देणे बंद केलं. तर मग राधाने एक दिवस चिडून त्या गायीला घरातून हाकलून लावले. गाय बिचारी तिथून चुपचाप निघून गेली. त्यानंतर गाय बाजूला असलेल्या गावात राहू लागली. थोड्या दिवसांनी गाय गरोदर राहिली. तिला असं वाटलं की जर आपल्याला वासरू झालं तर परत राधा आणि ज्ञानबा आपल्याला स्वीकारतील. म्हणून मग ती गाय ज्ञानबाच्या शेतात गेली आणि तिथे आपल्या वासराला जन्म दिला. तिचं वासरू खाली पडलं होतं आणि खाली असलेल्या मातीतील दगडामुळे नेमकं जन्मलेल्या त्या वासराला इजा होत होती. तेवढ्यात राधा त्या शेतात येते. राधाला बघून ती गाय विनवण्या करत होती, माझ्या वासराला उचलून चांगल्या ठिकाणी ठेवा, त्याला वेदना होत आहेत. पण मात्र राधा ही अतिशय क्रूर वृत्तीची. तिने तिचं न ऐकता तिथून निघून गेली. तेव्हा गायीने शाप दिला की एक स्त्री असून सुद्धा एका आईच्या वेदना न समजू शकल्याने मी शाप देते की स्त्री ज्यावेळेस एखाद्या बाळाला जन्म देईल त्यावेळेस एक वर्षापर्यंत त्या बाळाला आधाराची गरज भासेल.
त्यानंतर मग काकुळतीला येऊन गाय प्रभू विष्णूंना धावा करू लागली आणि त्यांना म्हणाली की हे प्रभू, आम्हा मुक्या प्राण्यांनाच अशी कठोर शिक्षा का? माझं वासरू जमिनीवर पडलं आहे आणि त्यामुळे त्याच्या अंगातून रक्त वाहत आहे, त्याला असह्य वेदना होत आहेत आणि त्याची कोणी मदतही करायला तयार नाहीये. तेव्हा भगवान विष्णू तिथे प्रगट होतात आणि गाईला आशीर्वाद देतात की यापुढे जेव्हा आपण तुझे मूल जन्माला येईल तेव्हा जन्मल्याबरोबरच ते चालू लागेल, त्याला कुठल्याही आधाराची गरज लागणार नाही. तर इकडे ज्यावेळेस राधा घरी जात असते त्यावेळेस जोरात वारा सुटतो आणि पाऊस पडू लागतो. त्यामुळे ते एका झाडाखाली थांबते आणि तेवढ्यात तिच्या वाईट कर्मामुळे वीज झाडावर येऊन पडते आणि राधाचा जागीच मृत्यू होतो. इकडे ज्यावेळेस राधा यमराजासमोर उभी राहते त्यावेळेस तिच्या कर्माचा लेखाजोखा बघितला जातो. तेव्हा चित्रगुप्त सांगतात की या बाईने कधीही तिच्या नवऱ्याचा मान ठेवला नाही, सतत त्याचा अपमान केला, गाईला उष्टे आणि वास येत असलेले खराब अन्न खाऊ घातले, त्यामुळे हिला कठोर शिक्षा द्या. यमराजाने तिचे हे घोर पाप कर्म बघून तिला 16 नगरातील नरक यातनाची शिक्षा देतात आणि मग एक वर्ष ही शिक्षा भोगल्यानंतर तिला डुकराचा जन्म मिळतो. या कथेतून आपल्याला समजलं असेल, माणसाने नेहमी मुक्या प्राण्यांची मदत केली पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये आपल्या इष्टदेवतेचे नाव लिहा.